राष्ट्रवादी भवन इथं जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना साडी देऊन केला सन्मान. राष्ट्रवादी युवती सेलच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, राष्ट्रवादीच्या नेत्या शकुंतला कदम, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, शहर अध्यक्ष गीतांजली ढवळे यांच्या उपस्थितीत साड्या देऊन केला सन्मान. आज दिनांक 8 मार्च रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी भवन इथं महिलांना साड्या देऊन सन्मान करण्यात आलाय. राष्ट्रवादी युवती सेलच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, शहर अध्यक्ष गीतांजली ढवळे यांच्या उपस्थितीत महिलांना साड्या देऊन सन्मान करण्यात आलाय. जागतिक महिला दिनानिमित्त महिलेचा सन्मान असावा यासाठी साडी वाटप करण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी युवती सेलच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे यांनी म्हटलंय. यावेळी संतोष ढेगळे, पल्लवी महाले, भटके समाज जिल्हाध्यक्ष विजय सोनवणे, दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष सतीश सातपुते, नवनाथ लोखंडे, सत्तार पटेल, संतोष डेंगळे, मिर्झा अनवर बॅक यांसह महिला राष्ट्रवादी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जालना येथे राष्ट्रवादी भवनात राष्ट्रवादीच्या युवती जिल्हा अध्यक्षा ज्या आहेत त्यांच्या उपस्थितीत, त्यांच्या पुढाकाराने आज महिलांना साडी वाटप झालेलं आहे. साडी वाटण्याचं प्रमुख कारणच असं की महिलांना सन्मान दिला पाहिजे आणि त्या सन्मानाच्या वागणुकीसाठी किंवा एक सन्मान असावा आजच्या दिवशी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला होता.